नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलवर Abraham Hicks यांचे खूप सारे वेगवेगळे टेक्निक केलेले आहेत. मध्ये त्यांचा एक बुक ऑफ positive aspects हे पण एक टेक्निक, खूप छान टेक्निक आहे, ते पण शेअर केलेलं आहे. आज त्याच्याशीच मिळतं जुळतं एक टेक्निक शेअर करणार आहे. हे जे टेक्निक आहे ते रात्री झोपताना अगदी जस्ट झोपायच्या आधी करायचं टेक्निक आहे आणि त्याला ते Bedtime Process म्हणतात पॉझिटिव्ह आस्पेक्ट्सची. तर बघूया की खूप अगदी सोपं टेक्निक असल्यामुळे छान करायलाही अगदी आनंद येतो. आणि हे टेक्निक कसं आहे ना, काहीही स्पेसिफिकली manifest करायचं नसेल आणि नुसतंच म्हणजे तुम्हाला पॉझिटिव्ह व्हायचं असेल, नकारात्मक विचार येत असेल तरी देखील ह्या टेक्निकचा खूप फायदा होतो. सो आता बघूया की टेक्निक काय आहे. तर ह्या टेक्निकमध्ये काय होतं की बऱ्याच वेळेला काय होतं, Law of attraction आपण जाणीवपूर्वक वापरत असतो आपलं एखादं किंवा नुसतं सुद्धा आपलं काहीतरी ध्येय असतं, तर आपण बऱ्याच वेळेला ॲक्शन ओरिएंटेड असतो. म्हणजे कृती काय करायची, या गोलसाठी काय करायला लागणार आहे, काय आयुष्यातलं चालतंय, काय चालत नाहीये, काय अजून करायची गरज आहे, काय केलं तरी नीट होत नाहीये, असं सारखं आपलं या गोष्टींकडे लक्ष असतं. गोल वगैरे सेट केले किंवा काय हवं असतं त्या मिळवण्यासाठी. पण मग त्यांचं काय म्हणणं असतं की आपण अशा वेळेला काय आपलं लक्ष बऱ्यापैकी नको असलेल्या गोष्टींकडे, चालत नसलेल्या गोष्टींकडे जास्त जायला लागतं आणि जे आपल्याला हवं आहे त्याच्याबद्दलचा उत्साह, एक्साइटमेंट, आनंद तो कमी व्हायला लागतो. म्हणजे वॉन्टेड आणि अनवॉन्टेड, म्हणजे पाहिजे आणि नको आहे या दोन गोष्टी असतात, बरोबर आहे, प्रत्येक विषयातल्या. तर पाहिजे या गोष्टींकडचं लक्ष कमी होऊन त्या का नको, म्हणजे ती गोष्ट का हवी आणि आत्ता किती वाईट चाललंय म्हणून आपल्याला ती गोष्ट हवी आहे, असं थोडंसं आपलं विचारांचं हे दिशा जायला लागते. आणि मग बऱ्याच वेळेला मग असा खूप नकारात्मक भाव यायला लागतो किंवा काही परिस्थितीमुळे आपलं मन खूप नकारात्मक असतं आणि मग टेक्निक केले तरी काम करत नाही. तर आज हे अशी प्रोसेस आहे की जी कुठल्याही परिस्थितीत तुम्ही असाल ना ती चांगली काम करते. सो त्या काय करायचं आहे, तर हे टेक्निक आहे, ही आत्ता जी आज मी शेअर करणार आहे ती Bedtime Process आहे, म्हणजे रात्री झोपताना करायची प्रोसेस आहे. जस्ट अगदी झोपायच्या आधी तुम्ही गादीवर जेव्हा पडता तेव्हा ही प्रोसेस करायची आहे. त्यावेळेला काय करायचं आहे की आज तुमच्या बरोबर दिवसामध्ये कुठल्या कुठल्या चांगल्या गोष्टी घडल्या त्याची मनात एक यादी करायची आहे. आणि मग सुरुवातीला आठवत नाही की काय काय चांगलं झालं असं, पण मग हळूहळू आपण हे अगदी ठाम ठरवायचं की मला आठवायलाच पाहिजे, मला शोधायचंय की काय काय छान गोष्टी घडल्यात माझ्या बाबतीत आज. तर मग असं ह्या इंटेन्शननी सारखं परत त्याच विचाराकडे परत यायचंय की काय काय चांगलं झालं. कारण अशा वेळेला ना आपण विचार केला लागलो की पहिल्या आठवतात त्या नको असलेल्या गोष्टी झाल्या, त्या कुठल्या गोष्टींनी चिडचिड झाली, राग आला, वाईट वाटलं, अशाच गोष्टी आठवायला लागतात. तर त्या बाजूला सोडायच्या आणि आठवायचं की ह्यातलं चांगलं काय झालं. मग अगदी सकाळी लवकर जाग आली असेल, हवा छान आहे, मनासारखं काहीतरी खायला तुम्ही केलं असेल, खायला मिळालं असेल, ऑफिसमध्ये एखादी गोष्ट चांगली झाली असेल, एखादी अनोळखी व्यक्ती समोरून म्हणजे आपण एकमेकांना समोर येतो तेव्हा हसली असेल, पार्किंगची जागा चांगली मिळाली असेल, वेळेत तयार झाला असाल, तुमच्या घरात तुम्हाला मदत करायला येणारी जी लोकं आहेत ती वेळेत आली असतील, असं काहीही असेल, न सांगता कोणी काम केलं असेल, अशा कुठलीही अगदी छोटीतल्या छोटी गोष्ट आठवायचा प्रयत्न करायचा आहे. किती आठवतील तेवढे, असा काही आकडा नाही ह्याच्यामध्ये. सुरुवातीला आठवायला जरा त्रास होतो, मग हळूहळू तुम्ही बघाल की जसे जसे दिवस जातील ना अजून अजून गोष्टी सुचायला लागतात आपल्याला की अरे हे पण छानच झालं, हे चांगलं झालं. कारण जे आपण गृहीत धरतो गोष्टी त्या खरं तर त्या स्पेशल असतात, पण त्या बऱ्याच वेळेला फोकस सगळा आपल्याला काय पाहिजे आणि ते का मिळालं नाही ह्याच्यावर असल्यामुळे चांगल्यावाल्या गोष्टी आपण गृहीत धरतो. सो म्हणून इथे आपण त्यांच्यावर फोकस करतो आहे. सो फक्त अशा गोष्टी आठवायच्या आहेत आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं पॉझिटिव्ह वाटायला लागलं की मग अजून थोडंसं त्याच्यामध्ये खोलवर जायचं आहे की का मला ही गोष्ट आवडली, काय झालं, त्याच्यामुळे कसं वाटलं. म्हणजे ती आपण म्हणतो की विचारानेच भावना, इमोशन हे भावना विचाराने आपल्या मनामध्ये येते. सो म्हणून आपल्याला त्या विचार हे त्याच्याबद्दल करायचा आहे की यातली मला सगळ्यात आज चांगली गोष्ट का वाटली, ही गोष्ट मला का आत्ता आठवतीये, का त्यातलं चांगलं काय होतं त्या गोष्टीमध्ये असं, किंवा त्याच्यासारखीच दुसरी गोष्ट आठवू शकते असं या दृष्टीनं. सो जितकं तुम्हाला त्या गोष्टी आठवल्यानंतर त्याच्यातनं पॉझिटिव्ह गोष्टी काढता येतील, थोडं खोलवर जाऊन त्या काढायच्या आहेत. आणि इथे मग किती आकडा असा काही नाहीये, जितकं तुम्हाला जमेल तितकं. आणि मग त्याच्यानंतर आपलं पुढचं इंटेन्शन सेट करायचं आहे. पुढचं तर काय, आपण आता गादीवर आहोत तर झोपायचं आहे. तर मग आता हे करायचं आहे की आता मी झोपणार आहे आणि झोपताना माझे विचार थांबणार आहेत, त्यामुळे माझं जे पॉईंट ऑफ अट्रॅक्शन आहे म्हणजे आकर्षण, तर मग विचार थांबल्यामुळे नवीन काही विचार बदलत नाही, त्यामुळे जे काही माझं व्हायब्रेशन आत्ता आहे तेच माझं झोपताना झोपेत व्हायब्रेशन असणार आहे आणि मी सकाळी एकदम फ्रेश उठणार आहे त्याच चांगल्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशननी. आता ह्याच्यानंतर तुम्हाला फोकस तुमच्या फक्त आजूबाजूच्या गोष्टींवर करायचा आहे. म्हणजे तुमची उशी किती छान आहे, मनासारखी तुमची उशी आहे, गादी स्वच्छ किती छान आहे आवरलेली, आणि तुम्ही आता म्हणजे शांत आहे खोलीमध्ये, जे काही तुमच्या बेडच्या आजूभोवती आहे की ज्यांनी तुम्हाला शांत झोप लागणार आहे असं, तर ते त्याच्यासाठी कृतज्ञता असेल की मी माझ्या स्वतःच्या घरात आहे आणि छान माझा आवडीसारखा माझा बेड आहे आणि आता मला शांत इथे झोप लागणार आहे आणि सकाळी मी ताजंतवानं फ्रेश होऊन याच सकारात्मक व्हायब्रेशननी माझी दिवसाची सुरुवात होणार आहे. सो हे असं तुम्ही आधीचं दिवसातलं काय चांगलं वेचलं आणि त्याच्यानंतर आता पुढे काय होणार आहे रात्रीतनं त्याचं इंटेन्शन तुम्ही सेट करता आहे. म्हणजे तुमच्या मेंदूला सबकॉन्शियस माइंडला कळतं की आता मी छान झोप घेऊन सकाळी फ्रेश व्हायचं आहे. आता हे बघा, याच्यामध्ये आपण अजिबात कुठलाही गोल, स्वप्न ह्याचा काही विचार नाहीये, कुठलंही ॲफर्मेशन नाहीये ह्याच्यामध्ये आहे, घडलेलं आहे जे त्यातला आपण चांगल्या गोष्टी शोधतो आहे. म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला असं पटवायचंय स्वतःला असं काहीच नाहीये, कारण या आता घडलेल्याच गोष्टी आहेत. आणि जसं जसं तुम्ही शोधायला लागाल तशा तशा नवीन नवीन गोष्टी तुम्हाला सापडतील की किती दिवस आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलेल्या गोष्टी जेव्हा आपण ठरवतोच की यातला पॉझिटिव्ह काय आहे तेव्हाच त्या बऱ्याच वेळेला सापडतात. सो आपल्या इतर कुठल्याही गोल, व्हायब्रेशन याचा विचार न करता छोट्या छोट्या गोष्टीतनं आपलं मूळ व्हायब्रेशनच जेव्हा आपण वर करतो तर तुम्ही रात्री असं छान झोपाल असा विचार करून तर नक्कीच दिवसाची सुरुवात चांगली होईल. सकाळचं पहिलं व्हायब्रेशन चांगलं असेल आणि मग त्या ह्यानी पुढच्या दिवसाचं व्हायब्रेशन अजून छान झाल्यामुळे अजून चांगल्या गोष्टी घडतील. सो असं ना तुम्ही ॲक्च्युली हे प्रोसेस केली की खूप मजा येते, कारण असं लक्षात येतं की अरे पहिल्या दिवशी आठवायला जड गेलं, काय पॉझिटिव्ह झालं, मग आज सोप नंतर खरंच खूप पॉझिटिव्ह गोष्टी घडायला लागतात आणि मग आपल्या लक्षात येतं की किती चांगल्या चांगल्या गोष्टी घडू शकतात जेव्हा आपलं व्हायब्रेशनच बेसिक वाढतं तेव्हा. सो हा एक अत्यंत सोपी आणि सरळ सरळ जीवनात सकारात्मकता आणणारी प्रोसेस आहे. सो ज्यांना खूप निगेटिव्ह विचार येतात ना त्यांनी ही प्रोसेस करायला तर खूप चांगली आहे. म्हणजे गोल वगैरेचा विचार न करता रात्रीतनं व्हायब्रेशन वाढवायचं, सकाळी त्या वाढलेल्या व्हायब्रेशननी सकाळ दिवसाची सुरुवात करायची आणि हळूहळू मग आपापच नकारात्मक विचार कमी व्हायला लागतील. सो बघा, आवडली का प्रोसेस? आवडली तर मला सांगा आणि आवडली तर लाईक करा, इतरांना उपयोग होईल त्यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.